महाराष्ट्रातील एकमेव समुद्र किनारा जो रात्रीच्या अंधारात चमकतो. कोकणात गेल्यावर इथं नक्की जा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणचा समुद्र किनारा रात्रीच्या वेळेस आणखी सुंदर दिसतो, कारण हा समुद्र किनारा रात्रीच्या अंधारात चमकतो. कोकण म्हटलं की निसर्गीय सौंदर्य. पर्यटक इथे निसर्गाचा भरभरून आनंद लुटतात. अथांग सागरी किनाऱ्यावर फिरताना पर्यटक मंत्रमुग्ध होतात. कोकणात एक असाच चमत्कारिक समुद्र आहे. हा समुद्र किनारा रात्रीच्या अंधारात चमकतो. महाराष्ट्रातील हा समुद्र किनारा एकमेव आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण किनाऱ्यावर हा अद्भुत नजारा पाहायला मिळतो. भारतात अनेक ठिकाणी असे रात्रीच्या अंधारात चमकणारे समुद्र किनारे पाहायला मिळतात. अंदमान आणि निकोबार येथील हॅवलॉक बेटावरील राधानगरी बीचवर हा नजारा पाहायला मिळतो. रात्रीच्या वेळेस हा समुद्र निळ्या हिरव्या रोशनींना उजळलेला दिसतो. केरळमधील वर्कला समुद्र किनारा देखील रात्रीच्या अंधारात चमकतो. पश्चिम बंगालच्या पूर्व मिदनापूर जिल्ह्यात येथील स्थित मंदारमणी बीच देखील रात्री ताऱ्याप्रमाणे चमकतो. गोव्यातील पालोलेम बीचवर रात्रीच्या अंधारात चमकतो, तर महाराष्ट्रातील मालवण समुद्र किनाऱ्यावर देखील असा अद्भुत नजारा पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणचा समुद्र किनारा सुंदर सूर्यास्त आणि बायोल्युमिनेसेंट पाहण्यासाठी प्रसिद्ध आहे. सुंदर निळ्या हिरव्या रंगात चमकणारा समुद्र पाहण्यासाठी अनेक जण रात्री बोटीतून सफर करतात. रात्रीच्या वेळी चमकणाऱ्या या समुद्र किनाऱ्यामागे एक वैज्ञानिक कारण आहे, ज्याला बायोल्युमिसेंट फायटोप्लँक्टन म्हणतात. समुद्रात असे अनेक जीव आहेत ज्यांच्या शरीरात प्रकाश निर्माण होतो. समुद्रात डायफ्लोनेगेट्स नावाचा जीव असतात, जे जीव अंधारात निळा प्रकाश फेकतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटन समुद्र जिल्हा म्हटलंच वावगे ठरणार नाही. मालवणसह तारकर्ली, देवबाग असे अनेक सुंदर आणि स्वच्छ समुद्र किनारे आहेत. यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यासारखे किल्ले देखील आहेत. यामुळे कोकणचा सफर अधिक थरारक आणि अविस्मरणीय होते. कोकणात आणि पर्यटकांचं नातं अलीकडे अधिक दृढ होतं. गोव्यापाठोपाठ आता रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाला पर्यटकांची पसंती मिळू लागली. मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला, त्या दिमतीला स्वच्छ समुद्रकिनारे आणि माशांचं मस्त जेवण असं सारं पर्यटकांना भुरळ पाडत असतं.
त्यामुळे साहजिकच अलीकडे सिंधुदुर्गमधील पर्यटकांची संख्या वाढली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे इथले वॉटर स्पोर्ट आणि स्कुबा डायव्हिंग. महाकाय समुद्राच्या पोटात काय दडलं हे बघण्यासाठी उत्सुकता प्रत्येकालाच असते. पर्यटकांची इच्छा इथं कोकणात पूर्ण होते. तारकिलीच्या समुद्रातील रंगीत मासे आणि पाण वनस्पती आणि समुद्राचा तळ सारं काही पाहून पर्यटक हरवून जातात.